नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा स्कूटर बद्दल बोलणार आहोत जी फक्त 50,000च्या आत मिळते आणि ती देखील ब्रँडेड कंपनीची. होय, ऐकून थोडंसं आश्चर्य वाटतंय ना, पण हीच गोष्ट खरी आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या वाढत्या मागणीमुळे वाहन कंपन्या आता कमी बजेटमध्ये देखील दमदार आणि उपयुक्त वाहनं बाजारात आणत आहेत आणि त्यामध्ये फक्त चारचाकी नाही तर दुचाकी म्हणजे स्कूटर आणि बाईकच्या विभागात देखील मोठा क्रांतिकारक बदल घडतो आहे. आणि या स्पर्धेमध्ये आता hero motocorp देखील जबरदस्त दमदार एंट्री घेऊन चर्चेत आहे. Hero motocorp या भारतातील एका आघाडीच्या वाहन निर्माता कंपनीनं आपल्या विडा या इलेक्ट्रिक सब ब्रँड अंतर्गत vida vx2 ही इलेक्ट्रिक स्कूटर बाजारात आणलेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे या स्कूटरची किंमत फक्त 44,990 पासून सुरू होते आणि ती देखील एक्स शोरूम किंमत. एवढ्या कमी किमतीमध्ये ईव्ही मिळणं म्हणजे ग्राहकांसाठी खरंच एक पर्वणीच म्हणावे लागेल. जुलै 2025 मध्येच हिरो कंपनीनं जवळपास 4 लाख स्कूटर आणि मोटारसायकलची विक्री केली असून यातील एक मोठा वाटा विडा स्कूटरसाठी आहे. विक्रीमध्ये तब्बल 21% वाढ नोंदवण्यात आली आहे. म्हणजे यामागचं मुख्य कारण म्हणजे vida vx2 सारख्या स्वस्त आणि विश्वासार्ह इलेक्ट्रिक स्कूटरची वाढती लोकप्रियता. vida vx2 स्कूटरची रचना ही vida Z या संकल्पनेवरती आधारित आहे आणि ती पहिल्यांदाच जगासमोर प्रसिद्ध इक्मा शो मध्ये सादर करण्यात आली होती. डिझाईनच्या बाबतीमध्ये ही स्कूटर सर्वाधिक आधुनिक, आकर्षक आणि युनिक आहे. तिच्यामध्ये दिलेला मिनी TFT display एक स्मार्ट लुक देतो आणि तुम्हाला माहिती मिळवणं देखील अधिक सोपं होतं. खरं तर स्कूटरची किंमत कमी असली तरी सुद्धा यामध्ये फीचर्स आणि मायलेजच्या बाबतीत कोणतीही तडजोड केलेली नाही. vida vx2 scooter वेगवेगळ्या बॅटरी पर्यायामध्ये उपलब्ध आहे. vx2 गो व्हेरियंट मध्ये 2.2 kWh ची रिमुवेबल बॅटरी देण्यात आलेली आहे, जी एकदा चार्ज केल्यानंतर सुमारे 92 किलोमीटर पर्यंत रेंज देते. आणि जर तुम्हाला अजून जास्त रेंज हवी असेल तर vx2 plus हा पर्याय देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये 3.4 kWh ची मोठी बॅटरी मिळते आणि ती 142 किलोमीटर पर्यंत रेंज देते. गती बाबतीत देखील ही स्कूटर खूपच प्रतिस्पर्धी आहे. vida vx2 चं टॉप व्हेरियंट 70 किलोमीटर प्रति तास वेग देते, तर प्लस व्हेरियंट 80 किलोमीटर प्रति तास पर्यंत पोहोचते. म्हणजेच केवळ शहरात नव्हे तर उपनगरांमध्ये देखील ही स्कूटर वापरणं खूप सोपं आणि फायदेशीर ठरतंय. बॅटरी चार्जिंगच्या बाबतीमध्ये हिरोने बॅटरी रेंटल स्कीम आणलेली आहे, म्हणजे वापरकर्त्यांना बॅटरी खरेदी करावी लागत नाही आणि यामुळे स्कूटरची किंमत अजूनच कमी होते आणि सर्वसामान्य ग्राहकांना ईव्ही घेणं अधिक सुलभ होतं. कमी बजेटमध्ये एक स्टायलिश, स्मार्ट आणि किफायतदार आणि पर्यावरणपूरक पर्याय शोधत असाल तर vida vx2 एक योग्य उत्तर ठरू शकतं. hero motocorp कडून या स्कूटर बाबत ग्राहक सेवा देखील उत्कृष्ट दिली जात आहे. देशभरामध्ये हिरोचं एक मोठं नेटवर्क असल्यामुळे स्कूटरचे देखभाल आणि दुरुस्त करणं देखील सोयीचं ठरतं. आणि एकंदरीतच vida vx2 ही स्कूटर म्हणजेच कमी किमतीमध्ये जास्त फायद्याची डील आहे.
जिथं पेट्रोल दर सतत वाढतो आहे, तिथं एक प्रकारची इलेक्ट्रिक स्कूटर म्हणजे एक उत्तम पर्याय ठरतो. बजेट कमी असेल तरी देखील काळजी करू नका, कारण हिरोचं हे नवीन VX2 model 50,000च्या आत तुमचं नवीन स्वप्न साकार करते. आता निर्णय तुमचा आहे, पारंपरिक गाड्या वापरत राहणार की भविष्याच्या दिशेने एक स्मार्ट पाऊल टाकणार. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.